नमस्कार, न्यूज 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखो पटप्रेमींनी लुटला शंकरपटाचा आनंद. मासळ येथील थरारक शंकरपटाचा समारोप. शेवटच्या 5 बैलजोड्या ठरल्या विशेष आकर्षण. अतिशय थरारक आणि हृदयाचे ठोके थांबविणाऱ्या विदर्भात प्रख्यात अशा लाखांदूर तालुक्यातील मासळ येथील सन 2026च्या भव्य इनामी शंकरपटाचा 4 फेब्रुवारी रोजी समारोप झाला. तब्बल 130 वर्षापासून येथे निरंतर या पटाची परंपरा जोपासली जात असून यावर्षी येथील सरपंच प्रणय लांजेवार यांच्या नेतृत्वात येथील पट समितीतर्फे 1, 2, 3 व 4 फेब्रुवारी या 4 दिवसीय इनामी शंकरपटाचे आयोजन केले होते. यावर्षी आयोजित शंकरपटाच्या चौथ्या दिवशी या पटाचा समारोप झाला असून लाखो पटप्रेमींनी येथे हजेरी लावून पटाचा मनमुराद आनंद लुटला. ज्याला जिथे जागा मिळाली तिथे उभे राहिले. तिथून पटप्रेमींनी थरारक जोड्यांची शर्यत बघितली. कुणी झाडावर चढले, कुणी स्लॅबवर, कुणी पाण्याच्या टाकीवर, तर अनेकांनी मेल्याच्या झुल्यावरून पटाचा आस्वाद लुटला. या समारोपीय सोहळ्याला बक्षीस वितरक म्हणून प्रतिभाताई लांजेवार, जिल्हा परिषद सदस्य लताताई नरुले, पंचायत समिती सदस्य निवृत्ताताई सुकरे, अध्यक्ष म्हणून प्रमिला चुटे, हेमलता नखाते, उपाध्यक्ष म्हणून माजी सरपंच प्रमिला गोरकर, माजी सरपंच सविता लेदे, दमयंता गोंडाने, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रदीप लांजेवार, रमेश दोनोडे, पुरुषोत्तम दोनोडे, मंगेश ब्राह्मणकर, निकेश लांजेवार, संजय दोनोडे, चंद्रमणी गोंडाने, रुपेश लांजेवार, प्रदीपा ठाकरे, सरपंच वर्षा कोरे, वर्षाताई बुधे, लक्ष्मी लांजेवार, अलका मूल, अपेक्षा लांजेवार, प्रीती नखाते, पुष्पा दोनोडे, मंगला चुटे, सविता चुटे, कमलाताई नखाते, प्रतिभा थेर, गीता ब्राह्मणकर, माया कोरे, यशोधरा गोंडाने, किशोरी ब्राह्मणकर, सरिका गोंडाने, मंजुषा सावत, सुमन ब्राह्मणकर, छाया हेमने, निर्मला हुकरे, तुळसा घुगुसकर, कमलाबाई चुटे, गायत्री लांजेवार, रुचिता बंडीवार, ताराबाई गोटेफोडे, तनुजा गोंडाने आदी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते येथे विजयी जोड्यांसाठी बक्षीस वितरण करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्याचे प्रास्ताविक सरपंच प्रणय लांजेवार यांनी सांगितले. संचालन धर्मपाल वानखेडे यांनी केले, तर आभार आदित्य नखाते यांनी मानले. अतिशय थरारक अशा यावर्षीच्या मासळ येथील पटात मासलमेटा येथील इंजिनियर विकास पटले यांच्या बैलजोडीने 1,11,111 रुपयांचा प्रथम क्रमांक पटकाविला. तसेच सालेभाटा येथील कनक पचारे यांच्या बैलजोडीचा द्वितीय क्रमांक, मोखे येथील डॉक्टर सचिन रहांगडाले यांच्या बैलजोडीचा तिसरा क्रमांक, पळसगाव येथील डॉक्टर नारायण मौजे यांच्या बैलजोडीचा चौथा आणि पाचवा अशा एकूण 50 विजेत्यांना त्या त्या स्थानासाठी ठरविलेले बक्षीस देण्यात आले.
या बैलपटाच्या शर्यतीत पटप्रेमी दूरवरून आपल्या बैलजोड्या घेऊन येतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा येथे मध्य प्रदेश, बालाघाट, यवतमाळ, अकोला, अमरावती, गडचिरोली, गोंदिया इथून आलेल्या अतिशय वेगवान, हाय स्पीड आणि नामवंत अशा बैलजोड्या शेवटच्या दिवशी विशेष आकर्षण ठरल्या. मात्र बहुतांशी भंडारा जिल्ह्यातील जोड्यांनीच विजय संपादित केले. या पटाच्या शेवटच्या दिवशी लाखो पटप्रेमींचा येथे जनसागर उसळल्याने येथे शांतता व सुव्यवस्था बाधित होऊ नये म्हणून लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष गंद्रे यांच्या नेतृत्वात संपूर्ण मासळ येथे पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आला होता.